वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शिरूड प्रकल्पाच्या कॅनलचे पाणी शिरल्यामुळे सोयाबीन व पराठी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकरी किसान विनोद व गणेश वांदिले, पद्माकर नरड, बबन नरड, बाबाराव खेलकर, हनुमान टेकाम व भास्कर कापसे यांच्या शेतीवर पूरसह परिस्थिती निर्माण झाली आहे. शिरूड प्रकल्पाजवळ असलेली शेती आणि लगेच लागून असलेला धोडरी नाला प्रकल्प पाण्याची लेवल वाढल्यामुळे पावसाचे पाणी ओसरण्यास वेळ लागतो आणि शेती जलमय होते. या अचानक आलेल्या पाण्यामुळे शेतातील पिके पूर्णतः खराब झाली असून शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी केली आहे.
मी प्रज्वल पद्माकरराव नरड, माझं शेत धोडरी शिवारामध्ये आहे. धरणाच्या वॉटर बॅकमुळे माझं पूर्ण पीक वाहून जाते माझ्या शेतातलं. आम्हाला पीक पण नाही घेऊ शकत आम्ही कोणतं, आम्हाला नाही भरपाई पण मिळत नाही काही.
मी विनोद अशोकराव वांदिले, शिवार धोडरी. माझं धरणाच्या बॅकवॉटरमुळे दरवर्षी 3 ते 4 वर्ष झाले नुकसान होत आहे. मला एकही रुपयाचं उत्पन्न मिळालं नाही.
मी गणेश लक्ष्मणरावजी वांदिले. माझं शेत धोडरी शिवारात आहे. दरवर्षी बॅकवॉटरमुळे माझं शेत वाहून जाते. मला भरपावती काहीच मिळत नाही.
maharashtra TV 24 करिता सतीश काळे, वर्धा.